Sonali Shinde Comedy and Vlogs मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
तुकाराम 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 तुकाराम.
त्यांना विचार कोरा कोणाला लागतो. चहा तोडून चहा पिऊ दे की, चहा पिऊ दे की, चहा तोडून.
तुकाराम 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 तुकाराम. महाराज की जय, चक्रेश्वर भगवान की जय. जय मंडळी. आजी नाही जेवण.
ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. निरजीव भिंताया.
चालून धावली, निर्जीव भिंतयाने चालून धावली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. येडे मुख दयाने बोलून धावले, येडे मुख दयाने बोलून धावले, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त.
मध्ये अस्वच्छता पसरलेली आहे. शासनाने तातडीनं केळीसाठी भाव वाढवावी आणि धान खरेदी सुरू करावी अशी मागणी होती.
कालवण करून खाऊ मस्त हा कांदा.
राज्यातील काही भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे पेरण्यांना आता वेग आलाय. आतापर्यंत राज्यात 34 लाख हेक्टरवर पेरण्या झाल्या असून सर्वाधिक पेरण्या लातूर विभागात झालेल्या आहेत. तर गेल्या वर्षीपेक्षा यंदा जवळपास 123% पेरण्या अधिक झाल्याचं अहवालावरून समोर आलेलं आहे. नाफेडतर्फे सुरू होणारी कांदा खरेदीची प्रतीक्षा 400 5 दिवसात संपणार आहे. सुरुवातीला 1425 रुपये भाव केंद्र घोषित झाल्याची माहिती नाफेडचे जनरल मॅनेजर श्रीकांत शिक्षण मंत्र्यांच्या मते अजून मुलांनाच कामाला गुंतले असल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापूरच्या अंधरगाव राजा तालुक्यातला हा प्रकार समोर आलाय.
देऊ भाकरी.
विद्यार्थ्यांकडून मंत्र्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. मात्र स्वागताआधीच विद्यार्थ्यांना कशा प्रकारे कामाला गुंतल्याचं या व्हिडिओमध्ये समोर येतंय. बुलढाण्याच्या.
पेढा.
काय कसं म्हणताय बोला.
मादरचोत पेढा, मादरचोत.
ला पेढे प्लेस सात.
कसा आहे पेढा?
पेढा 120 आहे, 100 आहे, 50 आहे.
अहो तिथं 50 आहे.
50 तुम्हाला म्हणलंय मी पण.
पावशेर का?
50चा 125 ग्राम, 100ला पावशेर आहे, 120ला पावशेर आहे.
50 रुपये पावशेरने द्या ना.
कुठंच येत नाही तो. ऑल महाराष्ट्रात जरी गेला तरी येत नाही.
कसं पावशेर?
50ला हे 125 ग्राम आहे, 100ला पावशेर आहे, 120ला पावशेर आहे.
लय महाग सांगताय तुम्ही.
पेढे मागायचे तर सूट मधले पेढे डुप्लिकेट, आम्ही ओरिजिनल येतो रोडवर बसतो, फक्त फरक एवढाच आहे.
छान आहे पण पैसे लय सांगतो. आ चला ना आपल्या पागाला बोलू.
चला चला. बोलताय पेढे प्लेस सात पेढे.
आता इथून आधी दिसणार आहे.
ये ग.
चला 60 रुपये पावशेर असलं तर घे फक्त पावशेर. 60 70 रुपये लेत.
ए कितीला आहे ग?
120 आहे, 180 आहे. कितीला आहे? मोबाईल पेना सगळं बसतात. कितीला आहे? काय ग?
ही मोबाईलच आहे, ती काही ईडी घ्यायची.
आईला खरंच.
काय ठेवते तिथं त्याच्यात? अगं हे अडकवायचंय. हा, चाव्याचं आहे का?
कितीला आहे?
घ्यायचंय 80 रुपयाला.
हा हा, हे घे.
180 ला आहे.
180 ला.
मग काय बाई, 180.
60 रुपयाला देऊ ना, 60.
180 मला 160 द्या.
100ला दे ना.
120 100 नाही, एवढा काय
ए 100ला दे ना.
चल राहू दे, चल.
म्हणते?
120 ला देते बघा.
100ला दे की.
कुठली नसते तू दे घेतलेली.
द्या ना 100 रुपये.
अर्धी झाले.
100 रुपये द्या ना. हे घेतलं.
दहाची आहे की माग आहे की मी बघितलं की स्वतः.
100 रुपये द्या ना. आणि चला आणि चला, तुम्ही तरी शूटिंग काढा ना हो.
चला वरती.
तुम्ही पुढं, मी माग.
त्या बाईचे ना गळ्यातलं तोडलं, तिला बघू लागत होते, पण काय सापडलंच नाही.
कसलं सोन्याचं?
डबल गळ्यातलं घालून आले, तोडलं कुणी तर.
अयो.
आता बघत होती ती, तिला पाहिलं कुठं सापडते. ओळखीसाठी बघत होती, 10 मिनिट बघत होती.
हाय ग, पण असल्या गर्दी सोन्याचं घालून यायचंच नसतं.
तिला माहितीच नाही, दुकानात तिथं काहीतरी घ्यायला आली तेव्हा ती गळाला मणी दोन हातात आलं बघ.
त्या वारीमध्ये लय हौशे गवशे नवशे असतात वारीचं काय बरोबर.
तोडलेलं तिला माहितच नाही. असल्या ह्याच्यात घाल.
वाऱ्यात एवढं कशाला काढून यायचं? ती म्हणजे वारकरी होते का आपल्या इथली?
नाही नाही, असे आपल्यासारखे दर्शनाला आले.
आपल्या इतर दर्शनात तर लय वाढत्या, दर्शन घ्यायला तिथं गर्दी बघून लय वाढत्या.
दर्शनाला आलेली हो. जेव्हा हा म्हणजे हा
तिला माहितीच नाही फुटलेलं.
हा का, तिला कसं करणार तेव्हा गर्दीच्या बाहेर आला समजा.
डबल गळ्यातल्या ती वरच आहे, पण ते गंठन नाही इथं आल्या तिने बघितलं दुकानात आल्या इथं काय.
चैनीचा गंठन का?
नाही नाही, मण्याचं.
मण्यातला गंठन.
पण तरी एक तोळ्याचं असेल ना.
तरी पण आई ग,
एक तोळा दीड तोळाचा असेल ना, 1.5 लाख रुपये नुकसान झालं ना.
हा, घालायचंच नाही.
असल्या गर्दीत घालायचंच नसतं बायांना पण नाही ना. आता काय घरी गेलो.
मग काय आता तिथं वाढवून पाहते, पण काय सापडतोय का?
नवरा रिमांड काढला तिच्यावर.
काय तर मारलं तरी पण शेवटी येणार आहे का आता ते?
काय करणार शेवटी, गेलं तर गेलं, आता काय कसं माग आता.
आणि आता ते करायचं कसलं माग आहे. चला. हा ना.
मग काय, चला.